नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड ऑफिशियल चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पोलीस भरतीच्या फिजिकलसाठी लागणारे डॉक्युमेंट्स. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पोलीस भरतीच्या फिजिकलसाठी जाताना लागणारे डॉक्युमेंट्स आपण हे सोबत ठेवणे खूप म महत्त्वाचे आहे, म्हणजे अत्यंत गरजेचं आहे. त्याच त्यात एक नंबरला आवेदनपत्र लागणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट ॲडमिट कार्ड म्हणजे हॉल तिकीट लागणार आहे. त्यानंतर आधार कार्ड ओरिजिनल व झेरॉक्स आपल्याला लागणार आहे. त्याचसोबत चार नंबर आपल्याला शाळा सोडल्याचा दाखला किंवा कोणी जर ॲड समोर ॲडमिशन घेतलेले असेल तर त्यांना बोनाफाईड सर्टिफिकेट हे लागणार आहे. त्यानंतर M S C I T certificate, ज्याचं M S C I T झालेलं आहे त्यांना M S C I T certificate लागेल आणि ज्यांचं M S C I T झालेलं नाही त्यांनी नियुक्तीनंतर सहा महिन्याच्या आत जमा करणे बंधनकारक असते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सहावे डॉक्युमेंट लागणार आहे आपल्याला जात प्रमाणपत्र, त्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, त्यानंतर आठ नंबर दहावी बारावी मार्कशीट व दहावी बारावी बोर्ड सर्टिफिकेट आपल्याला ते लागणार आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी व डोमासाईल लागणार आहे. त्यानंतर दहा नंबर आपल्याला आपले पासपोर्ट साईज फोटो लागणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आपले डॉक्युमेंट्स की जे आपल्याला फिजिकलसाठी घेऊन जायचे आहे. त्यासोबत विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे पण डॉक्युमेंट सांगितले आहे त्याचे आपल्याला प्रत्येकाची झेरॉक्स काढायचे आहे, म्हणजे दोन सेट आपल्याला सोबत ठेवायचे आहे. सोबत फेविकॉल न्यायला विसरू नका, कारण तिथे आपली तारांबळ उडू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पोलीस भरतीच्या फिजिकलसाठी लागणारे डॉक्युमेंट्स. आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडलाच असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.